मराठी सणवार नक्की ठरतात कोणत्या बेसवर असा अनेक जणांना एक प्रश्न पडलेला असतो. तर अनेक फोन आम्हाला असे पण येतात की संकष्टी चतुर्थी तुम्ही कॅलेंडर किंवा पंचांगात दिलेली आणि संध्याकाळपर्यंत तृतीयाच आहे, तर तुम्ही या दिवशी संकष्टी चतुर्थी कशी दिली? सूर्योदयाला तर तृतीया आहे. तर अनेक सणांसाठी सूर्योदयाचीच तिथी घेणं अपेक्षित नसतं, त्या त्या सणानुसार ते ते नियम वेगळे असतात. जसं संकष्टी चतुर्थी ठरवण्यासाठी प्रामुख्याने चंद्रोदयाची वेळ महत्वाची असते त्या व्रताला. चंद्रोदयाच्या वेळेला जर रात्री चतुर्थी असेल तर त्या दिवशी दिवसभर जरी तृतीया असेल तरी संकष्टी चतुर्थी दिलेली असते. त्याचप्रमाणे जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर जरी सप्तमी असेल पण रात्री मध्यरात्री निशीथ काळी जर अष्टमी असेल तर ती गोकुळ अष्टमी म्हणून पंचांगात दिलेली असते. महाशिवरात्रीच्या वेळेला सुद्धा निशीथ काळी जर चतुर्दशी असेल तर ती महाशिवरात्र होते. रामनवमीच्या दिवशी सुद्धा मध्यान्ह कालाला त्या दिवशी महत्व आहे, कारण रामचंद्रांचा जन्म मध्यान्ह कालात झालाय, त्यामुळे त्या काळामध्ये नवमी असेल तर ती रामनवमी दिली जाते. बऱ्याच वेळेला असा एक संभ्रम असतो की सूर्योदयाचीच तिथी सगळ्या सणवारांसाठी घ्यायला पाहिजे, तर तसं इथे मुळीच अभिप्रेत नाहीये. प्रत्येक सणावारानुसार शास्त्राचे नियम बदलत असतात, त्यानुसार हे सणवार ठरवले जातात.